मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने ब्लू एनर्जी मोटर्स आणि एस्सार ब्लू एनर्जी यांच्यासोबत महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केला आहे. ब्लू एनर्जी मोटर्स पुण्यात ऑटोमोटिव्ह आणि ईव्ही क्षेत्रात तीन हजार पाचशे कोटींची गुंतवणूक करणार असून चार हजार रोजगार निर्माण होणार आहे. तसेच एस्सार कंपनीने हरित ऊर्जा क्षेत्रात आठ हजार कोटींची गुंतवणूक करण्याचे वचन दिले आहे, ज्यामुळे दोन हजार रोजगार संधी उपलब्ध होणार आहे. या करारामुळे महाराष्ट्रीय औद्योगिक प्रगतीला आणखीन एक गती मिळणार आहे.
नमस्कार. आज मला पुन्हा एकदा दावोसवरनं महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधताना मनापासूनचा आनंद होतोय आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पाच लाख कोटीपर्यंतचे एमओयूज हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे एमओयूज होतील आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल, त्याला आज सुरुवात झालेली आहे. जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय.